नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आहे विवाह नोंदणीबाबत मार्गदर्शक सूचना बाबतचे परिपत्रक. आरोग्य संचालनालय मुंबई यांचेकडील पत्र दिनांक एकवीस चार दोन हजार सोळा बाबत सविस्तर जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील सर्व भागास महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनिमय आणि विवाह नोंदणी अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव व महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी नियम एकोणावीसशे नव्याण्णव लागू आहे. विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव व एकोणावीसशे नव्याण्णव यांच्या प्रती सर्व संबंधित विवाह निबंधकांना या कार्यालयाचे पत्र क्रमांक स आसे विवाह नोंदणी कक्ष अठरा सत्तावीसशे चौवेचाळीस अठ्ठावीसशे सत्तावन्न सोळा दिनांक सतरा तीन दोन हजार सोळा अन्वये निर्गमित करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव व महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी नियम एकोणावीसशे नव्याण्णव मधील वैधानिक तरतुदीनुसार खालील सूचनांची पालन करावे. नियम क्रमांक एक, विवाहाची नोंदणी अधिनियमाचे कलम सहा एक व नियम पाच अन्वये वधू किंवा वर ज्या ठिकाणी राहतात ज्या ठिकाणी राहतात त्यापैकी एका विवाह निबंधकाचे कार्यालयात नोंदवायचे आहे. विवाहाचे ठिकाण ज्या विवाह निबंधकाचे कार्यालयाचे कक्षेत येते त्या ठिकाणी नोंदवायचे नाही. सदर विवाहाची नोंदणी यापूर्वी कोणत्याही निबंधकाकडे झालेली नसल्यास शपथपत्र घ्यावे, जेणेकरून दुबार नोंदी होणार नाही. नियम क्रमांक दोन, विवाह ज्ञापन नमुना ड मध्ये स्वतः हजर करण्याची जबाबदारी वराची आहे. यासोबत नमुना ड जोडला आहे. विवाह ज्ञापन कोणत्याही इसमामार्फत अथवा पोस्टाने पाठविता येणार नाही. अशी विज्ञप्ती पोस्टाने आल्यास संबंधित पक्षकारास परत करावी आणि कमल आणि कलम सहा प्रमाणे वधूवर आणि तीन साक्षीदार यांचेसह विवाह नोंदणीसाठी विवाह निबंधकाचे कार्यालयात समक्ष हजर राहणे बाबत कळवावे. नियम क्रमांक तीन, विवाहाचे नोंदणीचे ज्ञापन विवाहाचे तारखेपासून नव्वद दिवसाचे आत हजर करणे जरुरीचे आहे.
जनरल क्लॉजेस ॲक्ट एकोणावीसशे चार प्रमाणे नव्वद दिवसाची मुदत विवाहाचा दिवस सोडून मोजावयाचे आहे. उदाहरणार्थ, विवाह दिनांक दोन जानेवारी दोन हजार सोळा रोजी झाल्या असल्यास सदरची विज्ञप्ती शास्तीशिवाय दिनांक एक एप्रिल दोन हजार सोळा पर्यंत हजर करण्या करता येईल. त्यावर फक्त ज्ञापन फी रुपये पंधरा व विवाह नोंदणी शुल्क पन्नास असे एकूण पासष्ट रुपये इतके आकारता येतील. नियम क्रमांक चार, उशिरा हजर केलेल्या विज्ञप्तीबद्दल आकार आकारावयाची शासकीय फी रुपये पंधरा अधिक विवाह नोंदणी शुल्क खालीलप्रमाणे आकारण्यात यावे. अ. विवाहाचे नोंदणीचे ज्ञापन नमुना ड विवाहाच्या तारखेपासून नव्वद दिवसापर्यंत एक वर्ष पूर्ण होण्यापूर्वी ज्ञापन फी पंधरा रुपये तर विवाह नोंदणी शुल्क शंभर रुपये असे एकूण एकशे पंधरा रुपये इतके आकारण्यात येतील. ब. विवाहाच्या नोंदणीचे ज्ञापन नमुना ड विवाहाच्या तारखेपासून एक वर्ष झाल्यानंतर ज्ञापन फी रुपये पंधरा व नोंदणी शुल्क दोनशे रुपये असे एकूण दोनशे पंधरा रुपये इतके आकारण्यात येतील. विवाह नोंदणीबाबत आकारावयाची फी खालीलप्रमाणे आहे. तर आपण तक्त्यात बघूया. नियम क्रमांक पाच दोन, विवाह शास्त्रोक्त पद्धतीने झाल झाल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत विवाह नोंदणी ज्ञापन सादर केल्यास आकारण्यात येणारे विवाह शुल्क जे असेल ते रुपये पन्नास. तसेच दो नियम क्रमांक दोन सात एक, विवाह शास्त्रोक्त पद्धतीने झाल्यानंतरच्या नव्वद दिवसाच्या परंतु एक वर्ष पूर्ण होण्यापूर्वी विवाह नोंदणी ज्ञापन सादर केल्यास आकारण्यात येणारे विवाह शुल्क रुपये शंभर असतील. तसेच नियम क्रमांक तीन सात दोन, विवाह शास्त्रोक्त पद्धतीने झाल्यानंतर एका वर्षाहून वा त्याहून अधिक कालावधीने विवाह नोंदणी ज्ञापन सादर केल्यास आकारण्यात येणारे विवाह नोंदणी शुल्क रुपये दोनशे असतील. नियम क्रमांक चार अकरा एक, विवाह नोंदवही तपासणीसाठीच्या अर्जासाठी सोबत द्यावयाचे शुल्क रुपये पंधरा असतील. तसेच पाच अकरा दोन, विवाह नोंदणी वहीतील उतारांची प्रमाणित पत्र मिळवण्यासाठी अर्जासोबत द्यावयाचे शुल्क रुपये वीस असतील. नियम क्रमांक सहा, विवाह नोंदणीसाठी वधूवरांचा फोटो I D उदाहरणार्थ Aadhaar card, voter card, driving licence इत्यादी आणि वयाचा पुरावा उदाहरणार्थ जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व राहणा राहण्याचा पुरावा उदाहरणार्थ रेशन कार्ड, वीज बिल, टेलिफोन बिल, पासपोर्ट इत्यादी विज्ञप्ती सोबत जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर लग्नपत्रिका लग्नपत्रिका उपलब्ध नसल्यास रुपये स्टॅम्प रुपये शंभरच्या स्टॅम्प पेपरवर शपथपत्र करावे. लग्नाचे फोटोग्राफ्स विज्ञप्ती सोबत सादर करावयाचे आहे. नियम क्रमांक सात. वधू किंवा वर यापैकी एखादी व्यक्ती घटस्फोटित असल्यास घटस्फोटाच्या आदेशाची प्रत विज्ञप्ती सोबत घेण्यात यावी. नियम क्रमांक आठ. वधू किंवा वर यापैकी एखादी व्यक्ती विधवा किंवा विधूर असल्यास पूर्वीच्या जोडीदाराचे मृत्यू प्रमाणपत्राची प्रत विज्ञप्ती सोबत घेण्यात यावी. नियम क्रमांक नऊ. विवाह नोंदणीच्या वेळी वधू किंवा वर अज्ञात असल्यास पोलीस विभागाला पत्राद्वारे कळवावे. पोलीस विभागाकडून या प्रकरणी उचित कार्यवाही झाल्यानंतर नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करावी. नियम क्रमांक दहा. विज्ञप्ती सोबत वधूवरांचे प्रत्येकी पाच छायाचित्र, एक विज्ञप्ती ड, दोन विवाह प्रमाणपत्र दोन प्रतिमध्ये, तीन गोषवारा, चार विवाह नोंदणीची नोंदवही व तीन साक्षीदारांचे प्रत्येकी दोन छायाचित्र, त्यामध्ये एक विज्ञप्ती ड, दोन विवाह नोंदणीची नोंदवही यासाठी घेऊन यावे. वधूवर व तिन्ही साक्षीदारांचे छायाचित्रासोबत यथोचित ठिकाणी स्वाक्षरी व अंगठ्याचा ठसा घेणे आवश्यक आहे. नियम क्रमांक अकरा. विवाह ज्ञापन सादर केल्यानंतर आणि त्याची पडताळणी केल्यानंतर वधूवर आणि साक्षीदार यांच्या ओळखीबाबत खात्री करून घेण्यानंतर विवाह निबंधकाने नमुना ई मध्ये विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र द्वैभाषिक इंग्रजी व मराठी भाषेत देण्यात यावे. नियम क्रमांक बारा. निबंधकाच्या मते ज्ञा ज्ञापनामध्ये देण्यात आलेल्या तपशील आणि पक्षकारांनी आणि साक्षीदारांनी सादर केलेले दस्तऐवज आणि कागदपत्र पक्षकारांची आणि दोघांचीही ओळख निसंशयपणे शाबित करू शकत नाहीत, तर निबंधकास नोंदणी प्रमाणपत्र देण्यासाठी निबंधकाकडून आवश्यक ठरविण्यात येतील असे दस्तऐवज किंवा कागदपत्रे पुरविण्याचा पक्षकारांना वाजवी वेळ देऊन पक्षकारांना निर्देश देता येईल. अशी कागदपत्रे आणि दस्तऐवज पुरविण्यात आल्यानंतर अशा दस्तऐवजाची किंवा कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर खात्री करून घेऊन निबंधकास नमुना मधील विवाह नोंदणी प्रमाणपत्र देता येईल. नियम क्रमांक तेरा. पक्षकाराच्या किंवा साक्षीदाराच्या ओळखीबद्दल किंवा ज्ञापनामध्ये देण्यात आलेल्या निवेदनाच्या अचूकपणाबद्दल निबंधकाची खात्री पटली नसेल त्या बाबतीत निबंधकास पक्षकाराचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर आणि कारणे लेखी नमूद केल्यानंतर विवाहाची नोंदणी करण्यास नकार देण्याचा आदेश काढता येईल. नकाराचा आदेश नमुना फ मध्ये देण्यात यावे. नियम क्रमांक चौदा. विवाहाची नोंदणी केल्यानंतर त्या निबंधकाने त्याबद्दलचे नियम पाच मध्ये नमूद केलेले विवाह प्रमाणपत्र नमुना ई सोबत जोडले आहे. पक्षकारास कोणतीही फी न आकारता ताबडतोब द्यावे आणि त्याची दुसरी प्रत म्हणजेच डुप्लिकेट नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, नवीन प्रशासकीय इमारत, तळमजला, महाराष्ट्र राज्य, पुणे एक यांच्या कार्यालयास पाठवावी. नियम क्रमांक पंधरा. या कायद्यान्वये विवाहाची नोंदणी केली जाणार आहे. त्यामुळे विज्ञप्तीवर फाईल करण्याचा शेरा लिहिता येणार नाही. विज्ञप्तीवर कोणताही प्रकारचा शेरा लिहिण्याची तरतूद अधिनियमात अथवा नियमात नाही, परंतु नोंदलेल्या विवाहाचे प्रमाणपत्रात तशी तरतूद आहे. नियम क्रमांक सोळा. विवाहाची नोंदणी करण्यात आलेल्या विज्ञप्तीची नोंद विवाह नोंदवही नमुना ई मध्ये ताबडतोब करावयाची आहे. सदर नमुन्यातील शेरा रकाना दहा मध्ये नोंदणी क्रमांक, खंड क्रमांक व पृष्ठ क्रमांक नमूद करावेत. नियम क्रमांक सतरा. विवाह विज्ञप्तीद्वारे जमा होणारी फी खाली दिलेल्या लेखाशीर्षक मध्ये जमा करण्यात यावी. मुख्य शीर्षक शून्य शून्य तीस मुद्रांक व नोंदणी फी. उपशीर्षक शून्य तीन नोंदणी. उपगौण लेखा आठशे इतर जमा. शून्य सहा विवाह अधिनियम अन्वये वसूल केलेली फीज. नियम क्रमांक सतरा. विवाह निबंधक एखाद्या विवाह मंडळाच्या नोंदणीच्या किंवा नवीनीकरणाच्या प्रत्येक अर्ज आणि त्याला मिळालेले प्रत्येक ज्ञापन सुरक्षित अभिरक्षेत ठेवील. असा अर्ज किंवा ज्ञापन ते मिळाल्याच्या तारखेपासून साठ वर्षाच्या कालावधीसाठी जतन करण्यात येईल आणि एखाद्या न्याय न्यायालयाच्या लेखी आदेश असल्याखेरीज ते त्याच्या कार्यालयातून हलविण्यात येणार नाही. नियम क्रमांक एकोणावीस. निबंधकाने त्याच्या कार्यक्षेत्रातील विवाह मंडळाची नोंदणी व विवाह नोंदणी याबाबतचे अभिलेख आणि कागदपत्रे खालील दिलेल्या कालावधीत संपल्यानंतर नष्ट करावे. खालील तक्त्यामध्ये जतन करावयाचा कालावधी दिलेला आहे. नियम क्रमांक वीस. विवाह निबंधकाने त्याच्या कार्यक्षेत्रातील विवाह मंडळाची नोंद प्रत्येक वर्षाच्या नोंदवही नमुना ह मध्ये व विवाहाची नोंद प्रत्येक वर्षाची विवाह नोंदवही नमुना ई मध्ये ठेवावी. ग्रामीण व शहरी भागातील सर्व विवाह निबंधक यांना सूचित करण्यात येते की त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व विवाहांची नोंदणी नियमातील वैधानिक तरतुदींच्या अधीन राहून करून घ्यावी. जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी या परिपत्रकाची प्रत ग्रामीण भागातील विवाह निबंधकांना संबंधित गटविकास अधिकारी यांचेमार्फत देण्यात यावी. तसेच शहरी भागातील विवाह निबंधकांना आपल्या कार्यालयाकडून पुरविण्याची तजवीज करावी. जिल्ह्यातील सर्व विवाह निबंधकांना या परिपत्रकाची प्रत मिळाल्याची पोच घेण्यात यावी. सदर पत्रक संचालक आरोग्य सेवा तथा निबंधक विवाह महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या स्वाक्षरीने जारी करण्यात आलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या सुलभतेसाठी gramvikas ई सेवा डॉट कॉम या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. तसेच यापूर्वी प्रसारित केलेले विषयनिहाय व्हिडिओच्या लिंक ही आपल्या सुलभतेसाठी दिलेल्या असून त्यावर क्लिक करून आपण यापूर्वीचे व्हिडिओ बघू शकतात. आपणास विनंती आहे की आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. तसेच आमच्या टीमद्वारे आपल्या सुलभतेसाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात, त्यातील विषय आपणास कसे वाटतात, तसेच आपले काही प्रश्न असतील ते आपण कमेंटमध्ये नोंदवू शकतात. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावे व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशनानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी व चुकीसाठी जबाबदार राहणार नाही. त्रुटी किंवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. धन्यवाद.